शेतकरी बांधवांनो, नमस्कार. सध्या सर्वत्र आता डाळिंब पिकासाठी बेसल डोसची तयारी चालू आहे. तर बेसल डोसमध्ये सगळ्यात मुख्यत्व असतं ते निंबोळी. तर बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न येतो की निंबोळी कुठली घालावी? तर निंबोळी घालावी विजय ॲग्रोची ऑर्गोस्ट्रॉंग. तर ऑर्गोस्ट्रॉंगच का घालावी? यामध्ये ऑर्गोस्ट्रॉंग म्हणजे नीम pend, म्हणजे nimboli pend, करंज pend, मौहा pend आणि एरंड pend या चार प्रकारच्या pend येतात. तर या चारही पेंडीनी होतं काय, आपल्या पिकातील फेनॉलिक कंपाऊंड्स जसं की flavonoids, tannin, phenolic acid, lignans आणि स्टिलबेन्स या प्रकारचे कंपाऊंड्स आपल्या झाडात सिक्रेट होतात, जेणेकरून आपल्या झाडात कीड, रोग आणि त्याचबरोबर जैविक अजैविक ताण सहन करण्याची प्रतिकारशक्ती तयार होते. तर यामध्ये नीम असल्यामुळं तुमच्या निमॅटोडवर नियंत्रण मिळतं. त्यानंतर करंज pend असल्यामुळं तुमच्या झाडावरील बुरशी आणि किडीस नियंत्रण मिळतं. त्यानंतर एरंड pend असल्यामुळं झाडातील स्ट्रेस कमी होऊन झाडात सशक्त बनतं. त्यानंतर तुमच्या झाडाच्या खालील जमीन ही मौहा पेंडीमुळं सुपीक होते. त्यामुळे वापरताना फक्त आवश्यक ऑर्गोस्ट्रॉंग हीच निंबोळी वापरावी.